इकडे ना या पेटीमध्ये आपल्याला वाघ नख आहेत आणि बिचवा पाहायला मिळतोय आणि सोबतच इकडे लेख सुद्धा लिहिलेला आहे, बघू शकता. पॅकेटमध्ये डांगर पीठ आहे, 100 रुपये पॅकेट आहे. त्याच्या बाजूला कुळीचं पीठ आहे, 70 रुपये आहे. त्या बाजूला स्पेशल कुळीतवाला पीठाचं पॅकेट आहे. आतमध्ये ना एक प्लास्टिकच्या भांड्याचं स्टॉल आहे. कोणतेही वस्तू घ्या इकडे फक्त 30 रुपयामध्ये आपल्याला मिळणार. बघू शकता कोलंबी फ्राय, बांगडा फ्राय आहे, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, मटन रस्सा आहे, चिकन रस्सा आहे, कोंबडी वडे सुद्धा आहे तिकडे. ते बसायचं असेल ना मित्रांनो तर 100 रुपये तिकीट आहे. आणि इकडे हा नागपान आहे, त्याची सुद्धा 100 रुपये तिकीट आहे. समोर तिकडे बघू शकता मोठावाला आकाश पाळणा सुरू झाला आहे. आणि आता ना आपण इकडून जत्रेचा पूर्ण व्ह्यू बघतोय वरून.
इकडे
थोडी एक्साइटमेंट, थोडी भीती सुद्धा.
मजा पण येते.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहोत वरळी येथील जांबोरी मैदान येथे आणि इकडे आहे ना जत्रा भरलेली आहे. 5 जानेवारीपासून 19 जानेवारीपर्यंत ही जत्रा आहे. आणि इकडे आपल्याला ना कोकण संस्कृती आणि जत्रा म्हटल्यानंतर आकाश पाळणे आलेच किंवा लहान मुलांच्या छोट्या खेळणी वगैरे सर्व पाहायला मिळतात. तर आज आपण ते सर्व पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात. तर आता ना मित्रांनो आपण जांबोरी मैदानच्या गेटच्या इकडे येऊन पोहोचलेलो आहोत आणि खूप छान असं इकडे गेट पाहायला मिळतं आपल्याला. बघू शकता 3.5 शक्तिपीठ इकडे दाखवलेले आहेत. इकडे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, त्याच्या बाजूला तुळजाभवानी आहे, या साईडला सप्तशृंगी पाहायला मिळते आणि रेणुका माता आहे. खूप छान असं एंट्रन्स केलेलं आहे आणि इकडून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. गेटमधून आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला इकडे बघू शकता स्वामींचं दर्शन होतं. खूप छान असं स्वामींची इकडे मूर्ती पाहायला भेटते. झोपाळ्यावरती स्वामी दाखवलेले आहेत आणि वरती एक झुंबर आहे. खूप छान असं पाहायला मिळते, बघू शकता. गेटच्या उजव्या बाजूला आपल्याला ना ठाकरे गटाकडून आहे ना मोफत आरोग्य शिबिर आहे, ते सुद्धा इकडे आहे, बघू शकता. 5 जानेवारीपासून 19 जानेवारीपर्यंत आयोजित आहे आणि इकडे ना या सगळ्या काही इकडे आपल्याला मोफत तपासणी करून मिळते. आरोग्य तपासणी केंद्राच्या समोरच आपल्याला ना मराठ्यांचे शस्त्रगार, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे शस्त्र जे काही होते त्यांचे प्रदर्शन इकडे भरवलेलं आहे. तर आपण आता ते पाहायला जाणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊया इकडून. समोरच इकडे बघू शकता लेख लिहिलेलं आहे. समोर बघू शकता शिवकालीन सशस्त्र मोडीलिपी कागदपत्र नाणी संग्रह वेद इतिहासाचा यांच्यामार्फत इकडे आपल्याला सगळं काही पाहायला मिळणार आहे. सुरुवातीलाच इकडे आपल्याला हा खांडा पाहायला मिळतोय, म्हणजे वरती आहे ना तो पट्टीस आहे आणि खाली हा खडक पट्टा आहे.
त्याच्या बाजूला हे धोप म्हणून आहे, तलवार टाईपच आहे. हा सुद्धा एक पट्टा टाईप आहे. इकडे ही धोप आहे, त्याच्या बाजूला इकडे ढाल आणि तलवार दाखवलेली आहे. ही सुद्धा ढाल तलवारच आहे. आणि इकडे बघू शकता विविध प्रकारच्या तलवारी दाखवलेल्या आहेत. तलवार राजपूत म्हणून असं हिचं नाव आहे. याच्या बाजूला ही तेगा तलवार आहे.
मॅजिक शोच्या तिकटी ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी फ्रीमध्ये घेऊन,
पुढे इकडे ही बघू शकता भारतीय पर्शियन आणि इंडो पर्शियन त्या टाईपच्या तलवारी पाहायला मिळतात. पुढे ही नायर तलवार आहे आणि कत्ती तलवार आहे.
थोड्याच वेळात मॅजिक शोला सुरू करण्यात येणार आहे. ज्यांना कोणाला तिकीट भेटले नसतील त्यांनी कृपया तिकीट फ्रीमध्ये घेऊन जावे.
त्याच्या बाजूला हा अफगाण सुरा पाहायला मिळतोय. हे कट्ट्यार आहेत सगळे आणि बघू शकता किती टाईपचे कट्ट्यार इकडे दाखवलेले आहेत. तिकडे बाजूला जंबिया, चिलानम, पेशकबच असे सगळं काही इकडे पाहायला मिळतात.
हॅलो, थोड्याच वेळात मॅजिक शोला सुरू करणार आहे.
आणि इकडे आहेत ना हे भाला आहेत आणि भाल्यामध्ये बघू शकता किती वेगवेगळे प्रकार आपल्याला इकडे पाहायला मिळतात.
तरी लहान मुलं असतील त्यांनी कृपया येऊन तिकीट घेऊन जावे. मॅजिक शो बघायला फ्रीमध्ये आहे.
पुढे ही वक्रपातीची ढाल आणि तलवार आहे. पुढे इकडे ना या पेटीमध्ये आपल्याला वाघ नख आहेत आणि बिचवा पाहायला मिळतोय. आणि सोबतच इकडे लेख सुद्धा लिहिलेला आहे, बघू शकता. खूप छान असा लेख लिहिलेला आहे इकडे सुद्धा.
जे सोफ्यावर बसले कृपया पाठी बसा. सोफ्यावर बसले असतील मॅजिक शोच्या तिकीट घेऊन जावा.
पुढे तिकडे ते तोफ गोळे आहेत आणि बघू शकता इकडे तोफ सुद्धा दाखवलेली आहे. आणि त्याच्या या साईडला इकडे भाले सुद्धा, हे सुद्धा भालेच आहेत. आणि इकडे हे अंकुश म्हणून आहे, म्हणजे हत्तीवरून जे शत्रूवरती फेकण्यासाठी हे वापरले जायचे.
मॅजिक शोला सगळ्या मालकांचं आम्ही हार्दिक स्वागत करतोय.
इकडे या सुद्धा कट्ट्यार आहेत.
बुकिंगचा इशारा आहे. आज 10 भाग्यवंतांना लकी ड्रॉ
इकडे हे गोफन दाखवलेलं आहे, बघू शकता.
हे तिकीट मिळणार आहे. तिकीट घेऊन बसा.
इकडे हा धनुष्यबाण आहे. या साईडला इकडे ह्या माडू म्हणून आहे. काळविटाच्या शिंगांपासून बनवलेले हे शस्त्र आहे मित्रांनो. इकडे परशु वगैरे आपल्याला पाहायला मिळतात, बघू शकता.
Magic show.
इकडे या कुऱ्हाडींचे टाईप आहेत, बघू शकता किती वेगवेगळ्या प्रकारच्या कुऱ्हाड आहेत इकडे. या सुद्धा कुऱ्हाडच आहेत, बघू शकता. पुढे गुर्ज म्हणून लिहिले आहे.
हॅलो, जे लहान पोरांना कुपन दिलेले आहे त्याच्या लकी ड्रॉ
आणि त्याच्या बाजूला इकडे आपल्याला चिलखत पाहायला मिळतंय, म्हणजे जे अंगावरती परिधान केलं जायचं ते वालं आहे, बघू शकता.
तिकीटचा नंबर लक्षात ठेवा लहान पोरांना.
पुढे इकडे मोडी लिपी लिहिलेली आहे, मराठ्यांच्या इतिहासाची गुरुकिल्ली. इकडे मोडी लिपीची खाली कथा आहे. आणि इकडे राजमाता जिजाऊंचं पत्र सुद्धा आहे, बघू शकता. पुढे शहाजी महाराजांचं पत्र पाहायला मिळतंय. आणि या साईडला इकडे ही सर्व शिवाजी महाराजांच्या मोडी लिपीतली पत्र पाहायला मिळतात. पुढे ही शंभू महाराजांची पत्र आहेत.
मॅजिक शोच्या
मित्रांनो, आता आपण आहे ना महाराजांचे सर्व शस्त्र वगैरे होते ते सर्व पाहून झालोय आणि आता इकडून आपण बाहेर चाललोय.
मॅजिक शो थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
आतमध्ये खरंच खूप महाराजांचा आणि आपल्या मराठ्यांच्या इतिहासाचे सर्व शस्त्र आणि महाराजांनी लिहिलेली पत्र वगैरे आपल्याला पाहायला मिळाली.
ज्यांना कोणाला मॅजिक शो बघायचा असेल कृपया तिकीट घेऊन जावा.
तर आता आपण बाजूची जी जत्रा आहे ते सर्व पाहायला जाणार. सुरुवातीला जाय ना आपण इकडे मित्रांनो पानचं स्टॉल आहे तिकडे आलेलो आहोत आणि इकडूनच आपण सुरुवात करणार आहोत. आणि या साईडला इकडे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पान पाहायला मिळतात. हा इकडे कलकत्ता पान आहे 30 रुपये आहे. त्याच्या बाजूला हा बनारस पान आहे तो 20 रुपयाला आहे. आणि इकडे मगलाई पान आहे आणि फायर पान सुद्धा इकडे आपल्याला मिळू शकतो. आणि इकडे चॉकलेट पान आहे, पिस्ता पान आहे, मलाई पान आहे. क्या रेट आहे इसका? हे 30 रुपयाला आपला एक पानाचा पीस मिळणार आहे. बाजूला आपल्याला इकडे आहेत ना हे सिरॅमिकच्या घरगुती वापराच्या सर्व वस्तू पाहायला मिळतात. भांडी आहेत बघू शकता, कप वगैरे आहेत, मग आहेत, बाऊल सुद्धा आहेत इकडे. हे लोणचं ठेवायचे जार आहेत, समोर त्या वाटे आहेत. सगळं काही आपल्याला एकाच ठिकाणी इकडे पाहायला मिळतात, बघू शकता. समोर आले बॉल आहे ते बघू शकता मित्रांनो, 250 रुपयाला एक आहे हा बॉल. आणि त्याच्या पुढचे हे बॉल आहेत थोडे मोठ्या साईजचा हा बॉल आहे, हा 350 रुपयाला आहे. त्याच्या पुढचा हा 450 रुपये, म्हणजे 100-100 असे रेट पुढे वाढत जातोय. पुढे इकडे या पानांच्या प्लेट बघू शकता, 200 रुपयापासून रेट आहे, 200 300 असा रेट आहे पुड्यांचा. आणि हे चपाती ठेवायचे वगैरे भांडे आहेत, 450 पासून रेट आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला सर्व काही भांडी पाहायला मिळतात, बघू शकता. इकडे फूडपर्यंत आहेत. तर समोर बघू शकता उत्सव महाराष्ट्राचा, लोककला आणि खाद्य परंपरा जोपासण्याचा. इकडे आपल्याला सर्व प्रकारचे स्टॉल पाहायला मिळतात. तर आता आपण ते सर्व स्टॉल पाहणार आहोत. तर चला आतल्या इकडे जाऊया आपण.
तर इकडे ना पहिलाच शॉप आहे आणि इकडे आपल्याला ना कोणती वस्तू आहे ना 10 रुपयामध्ये मिळणार आहे. तर बघूया कोणकोणत्या वस्तू आहेत. बघू शकता इकडे घरगुती वापराच्या सर्व काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. फणी असेल, धागा दोरा असेल किंवा ब्रश असतील, ब्लेड, सगळं काही आहेत. बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे झुमके आहेत, इयरिंग्स आहेत, हेअरबँड आहेत. खाली या साईडला क्लिप्स वगैरे आहेत आणि खूप सारे प्रकारचे क्लिप्स पाहायला मिळतात. पुढे ते हातामधले ब्रेसलेट वगैरे सगळं काही आहे. 20 रुपयापासून आपल्याला हे सर्व रेट पाहायला मिळतात. पुढे इकडे आपल्याला लेडीज लोकांचे कपडे पाहायला मिळतात. 250 रुपयापासून रेट इकडे चालू आहे आणि बघू शकता वेगवेगळ्या कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. इकडे आपल्याला भातुकलीचा स्टॉल पाहायला मिळतोय, म्हणजे लहान मुलांची सर्व खेळणी पाहायला मिळतात. बघू शकता छोटे छोटे असे कप असतील किंवा वाट्या वगैरे असतील, सगळं काही पाहायला मिळते. बघू शकता मडके आहेत, मग बादली, सगळं काही इकडे आपल्याला पाहायला मिळते. भातुकलीचं सर्व सामान एकाच ठिकाणी आहे. इकडे पॅकेटमधलं आहे ना भातुकलीचं सामान 150 रुपये आहे आणि हा थोडा मोठावाला आहे, याच्यामध्ये सर्व आपल्याला स्टीलमधले मिळणार आहेत. हा 450 रुपये आहे. इकडे गॉगलसुद्धा पाहायला मिळतात, बघू शकता. तसेच इकडे हा मोजितो ड्रिंक्सचा सुद्धा स्टॉल आहे आणि बघू शकता इकडे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स आणि मोजितो पाहायला मिळतात. काय रेट आहे? 50 रुपयापासून याची सुरुवात होते. समोर इकडे बघू शकता आगरी कट्टा आहे आणि इकडे आता खूप साऱ्या व्हरायटीमध्ये आपल्याला नॉनव्हेजवाल्या डिश पाहायला मिळतात. समोर बघू शकता कोलंबी फ्राय, बांगडा फ्राय आहे, पापलेट फ्राय, बोंबील फ्राय, मटन रस्सा आहे, चिकन रस्सा आहे, कोंबडी वडे सुद्धा आहे तिकडे, कलेजी फ्राय आहे, हा इकडे हा पाया सूप आहे, कोलंबी मसाला आहे, वजडी मसाला आणि हा इकडे बघू शकता खेकडा मसाला आहे. समोर हे खिमाचे प्रकार आहेत. पुढे इकडे आतमध्ये आहे ना एक प्लास्टिकच्या भांड्यांचं स्टॉल आहे. कोणतेही वस्तू घ्या इकडे फक्त 30 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे. एकदम ऑफरवाले रेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बघू शकता समोर इकडे मसाल्यांचा भांडा आहे.
ये नहीं तीन खाना वाला मिलेगा तब
इकडे बघू शकता आपल्याला लेडीज पर्स सुद्धा पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला पर्स पाहायला मिळतात. युनिक अशा पर्स सुद्धा इकडे आहेत. इकडे समोर पर्स बघताय 120 रुपयाला आहे, त्याच्या बाजूलाही 200 रुपये आहे. इकडे ही समोर दिसते आहे ती 150 रुपयाला आहे आणि इकडे ही पोटली आहे ती सुद्धा आपल्याला 120 रुपयाला आहे. अगदी कमी दरामध्ये आपल्याला इकडे पर्स पाहायला मिळतात. पुढे इकडे नेल पेंट किंवा जे काजळ वगैरे असतात त्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात लेडीज लोकांसाठीच्या.
ही समोर आयलायनर सुद्धा आहेत. पुढे इकडे आपल्या कोकणातील स्टॉल आहे, बघू शकता चिपळूणवरून आलेले आहेत. आणि इकडे यांचा मसाल्यांचा स्टॉल आहे. तर बघू इकडे कोणकोणते मसाले आपल्याला पाहायला मिळतात. या साईडला इकडे जत्रा म्हटल्यानंतर खाजा येतोच, खाजा आहे, लाडू आहेत. पुढे इकडे सर्व मसाले आहेत, बघू शकता. डांगर पीठ आहे, घाटी मसाला, गरम मसाला आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, आगरी मसाला, मच्छी मसाला आहे. तो समोर ते हळद वगैरे आहे, तिलकुट आहे, सगळं काही इकडे आपल्याला पाहायला मिळतात. आणि पॅकेटमध्ये सुद्धा पॅकिंग केलेली आहे. समोर पॅकेटमध्ये डांगर पीठ आहे, 100 रुपये पॅकेट आहे. त्याच्या बाजूला कुळीथ पीठ आहे, 70 रुपये आहे. त्या बाजूला स्पेशल कुळीथवाला पीठाचं पॅकेट आहे, 80 रुपये आहे. आणि इकडे थालीपीठचा 60 रुपये पॅकेट आहे. बघू शकता वेगवेगळ्या प्रकार असे पॅकेटमध्ये इकडे पॅकिंग केलेली आहे. आणि हा गावठी पोहे आहेत. समोर इकडे कोकम सुद्धा पाहायला मिळतात, 100 रुपये पाव किलो आहे. आणि पुढे ते आंबोळी वगैरे पीठ सगळं काही इकडे पाहायला मिळतं आहे. या इकडे सर्व आपल्याला लोणच्यांचे प्रकार पाहायला मिळतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत, बघू शकता. या इकडे आंब्याचं लोणचं आहे, पुढे हा मिक्सवाला लोणचं आहे, त्याच्या साईडला सुद्धा हा कैरीचा लोणचं आहे, इकडे हा मिरचीचा लोणचं आहे, हा मिरचीचा मसालावाला लोणचं आहे, हा इकडे लसूणचा लोणचं आहे. आणि बघू शकता खूप सारे प्रकारचे इकडे लोणचे आहेत. 100 रुपयामध्ये आपल्याला पाव किलो मिळणार आहेत. त्याच्याच बाजूला इकडे आपल्याला आहे ना स्वीट्सचं शॉप आहे. इकडे बघू शकता शेवयांचे लाडू आहेत, इकडे बुंदीचे लाडू आहेत, राजगिरा लाडू आहे. राजगिरा लाडू आपल्याला 30 रुपयाला हे सहा मिळणार आहेत. इकडे तिळाचे सुद्धा लाडू आहेत, खाज्याचे पॅकेट आहेत. समोर तर तिकडे पेठा वगैरे आहे. आणि इकडे ही सुतरफेणी आहे, म्हैसूर पाक आहे, शेवचा लाडू पॅकेट आहे, 50 रुपयाला पॅकेट आहे. तिळाचा लाडूचा त्याचा सुद्धा 50 रुपये पॅकेट आहे. आणि जो लालवाला खाजा आहे त्याचा सुद्धा 50 रुपयाला पॅकेट आहे. स्वीट्सच्या बाजूला तिकडे आहे ना आपल्या लहान मुलांच्या खेळण्यांचा स्टॉल आहे. आणि इकडे ना बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची खूप सारी खेळणी आहेत. कार असतील, ट्रक असतील, बाहुल्या किंवा बॉल वगैरे सगळं काही आहे इकडे. भातुकलीचे वगैरे सर्व काही सामान इकडे पाहायला मिळतंय, बघू शकता. आणि इकडे जेवढी पण खेळणी बघता ना आपल्याला 120 रुपयापासून सुरुवात होते. इकडे बघू शकता गाडी वगैरे सर्व काही आहेत. पुढे इकडे आपल्याला सर्व ना खाण्याचे स्टॉल पाहायला मिळतात. सर्व काही इकडे आपल्याला खाण्याचे स्टॉल आहेत. इकडे मंचुरियन राईस आहे, 50 रुपयाला प्लेट आहे. आणि नूडल्स सुद्धा आपल्याला 50 रुपयामध्ये मिळणार आहे. इकडे मंचुरियन ग्रेव्ही आहे, 50 रुपयालाच आहे. म्हणजे या स्टॉलवरती ना जेवढं काही घेईल ना आपण 50 रुपयामध्येच मिळणार आहे. पुढे इकडे गेम ॲक्टिव्हिटीजचा स्टॉल आहे. आणि तिकडे आपल्याला ना जिंकल्यानंतर सर्व प्राईज आहे, त्याच्यामध्ये जे काही येईल ते आपल्याला मिळणार आहे.
या इकडे हा रिंगवाला गेम आहे, बघू शकता रिंग आहेत आणि आपल्याला त्या समोर नोट ठेवलेले आहे, त्याच्यावरती रिंग फेकायची आहे. एक त्याच्यावरती टाकलेली आहे, त्याच्यावरती बिस्किट पार्लेजीचा लागलेला आहे. आणि आता बघू शकता एका नोटवरती सुद्धा टाकलेलं. पुढे हा गनशॉटचा ॲक्टिव्हिटीज आहे. तर आता ना मित्रांनो आपण जत्रेमधले ना स्टॉल वगैरे सर्व एक्सप्लोअर करून झालेलो आहोत आणि आता आपण आहे ना जत्रा म्हणजे आकाश पाळणे वगैरे आहेत तिकडे आलेलो आहोत, ते सर्व पाहणार आहोत. सुरुवातीला तिकडे हा लहान मुलांसाठी कारचा गेम आहे, बघू शकता याच्यात लहान मुलं बसली आहे. पुढे इकडे हा जम्पिंग जंप आहे, 50 रुपये याचा सुद्धा तिकीट रेट आहे. आणि बघू शकता लहान मुलं खूप एन्जॉय करत आहेत. पुढे तिकडे सर्व मोठे आकाश पाळणे आहेत, ती बोट आहे, नागपाळणा सगळं काही पाहायला मिळतंय. समोर ती बोट बघू शकता किती उंच वरती जाते आहे. आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद होत नाही एवढी उंच बोट चालली आहे. बोटमध्ये बसायचं असेल ना मित्रांनो तर 100 रुपये तिकीट आहे. आणि इकडे हा नागपाळणा आहे त्याची सुद्धा 100 रुपये तिकीट आहे. समोर तिकडे बघू शकता मोठा वाला आकाश पाळणा सुरू झाला आहे. त्या साईडला इकडे हा ब्रेक डान्स आहे, त्याची सुद्धा 100 रुपये तिकीट आहे. तर आता आहे ना मित्रांनो आपण मोठावाला आकाश पाळणा आहे त्याच्यामध्ये बसायला चाललो आहे. 100 रुपये तिकीट आहे, बघू शकता आपण तिकीट घेतले आहे. आणि हा पाळणा आता ना सुरू झाला आहे, आपल्याला थोडा वेट करायला लागणार आहे. तर मित्रांनो आता आपण आकाश पाळण्यामध्ये बसलेलो आहे आणि आपला आकाश पाळणा सुद्धा सुरू झालेला आहे. आणि आता ना आपण इकडून जत्रेचा पूर्ण व्ह्यू बघतोय वरून.
स्वप्नील, बघ इकडे. हे एक लांब.
थोडी एक्साइटमेंट, थोडी भीती सुद्धा.
खूप मजा पण येते. खूप उंच असं आहे आकाश पाळणा.
वरतून आहे ना थोडं खाली जातो, त्याच्यावेळेस आपल्याला भीती वाटते आहे. बघू शकता आवाज सुद्धा असा बसला थोडा वेळ.
एकदम खतरनाक.
आणि आहे ना या मोठ्या आकाश पाळण्यात आहे ना मी फर्स्ट टाइम बसलो. याच्या आधी आहे ना शाळेत असताना बसायचो आम्ही आणि जवळपास 10 ते 12 वर्षांनंतर बसलोय. मित्रांनो आहे ना आता आपण पाळण्यातून खाली उतरलोय. जवळपास आपण शाळेत असताना पाळण्यामध्ये लास्ट टाइम बसलेलो आणि आता थोडी भीती सुद्धा वाटली बसायला आणि तेवढीच मजा सुद्धा आली, कारण सोबत आपल्या मयुरेश सुद्धा होता. तर आता इथून आपण पुढच्या साईडला जाणार. या इकडे समोर आहे ना टोरा टोरा पाळणा आहे आणि आहे ना खूप भारी फिरतो, वरखाली असा अपडाऊन वाला आहे. थोड्याच वेळात चालू होणार आहे. टोरा टोरा पाळणा ना सुरू झाला आता आणि थोड्याच वेळात आपल्याला समजेल हा कसा फिरतोय ते. बघू शकता आता हा अपडाऊन पोझिशन मध्ये सुरू झालाय. समोर इकडे ही ड्रॅगन ट्रेन आहे, 80 रुपये तिकीट आहे हिची, बघू शकता. तर आता ना मित्रांनो आपण जत्रेमधून बाहेर आलेलो. ज्यावेळेस आपण जत्रेमध्ये एंटर केलं तेव्हा सुरुवातीलाच आपल्याला शिवकालीन शस्त्र पाहायला मिळाली. अतिशय सुंदर अशी तिकडे संकल्पना केली होती. आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये जे खाद्य संस्कृती म्हणजे जे स्टॉल वगैरे होते तिकडे सुद्धा जाऊन आलो. ते झाल्यानंतर जत्रेमध्ये जे आकाश पाळणे वगैरे होते ते सर्व पाहिले आणि आपण आहे ना मोठ्या आकाश पाळण्यामध्ये बसलो. जवळजवळ आपण शाळेत असताना बसलो होतो, त्याच्यानंतर आत्ता बसलोय. खूप भयानक असा एक्सपिरियन्स होता, म्हणजे थोडीशी भीतीसुद्धा वाटली आणि एक्साइटमेंटसुद्धा होती. तर आता ना हा व्हिडिओ आपण इथे सेंड करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.